आरंभाला एक चिंतन करू की ज्ञानोबाराय आहेत कोण? महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार,
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार,
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार.
अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार, अवतार महाविष्णूचा अवतार. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार, अवतार महाविष्णूचा अवतार.
स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्नो अर्जुनेसी. कुरुक्षेत्रावरती गीता तत्वज्ञान सांगणारे श्री कृष्णच पुन्हा महाराष्ट्रात या जीवरूपी अर्जुनाचं कल्याण व्हावं म्हणून भगवद्गीता देशिकारलिनी मराठीत करून ये मराठीयेचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी ही विज्ञापना करून जगताच्या कल्याणासाठी त्यांनी ओवी नावाचा छंद लिहिला आणि तुमचं माझं कल्याण करण्यासाठी हा ग्रंथ तुमच्या माझ्या हाती दिला. ज्ञानोबाराय प्रत्यक्षात श्री विष्णू परमात्मा. सोपी गोष्ट आहे. अधिकार केवढा. चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती,
चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती.
मोक्ष मार्गेचा सांगाती ज्ञानोबा माझा, मोक्ष मार्गेचा सांगाती ज्ञानोबा माझा,
मोक्ष मार्गेचा सांगाती ज्ञानोबा माझा, मोक्ष मार्गेचा सांगाती ज्ञानोबा माझा.
हे विज्ञानाला ज्ञानोबारायांनी तेराव्या शतकात केलेलं चॅलेंज आहे. अचेतनाला चेतन करता येत नाही. रिंग नाही, बेरिंग नाही, व्हिलायमेंट नाही, व्हील बॅलेन्सिंग नाही, शॉकअप नाही, बुश नाही, कुठल्याही लाकडाला दगडाला चक्र नाही, ऊर्जा व्होल्टेज संप्रेक्षण बॅटरी किक नाही, पेट्रोल डिझेल नाही, आणि भिंत चालते. अचेतनाला चेतन चालविली जडभिंती, हरली चांगयाची भ्रांती. मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. त्या काळातले संत लिहिताना प्रत्येक जण आपल्या आपल्या संतांना माझा म्हणत होते. एवढा संदेश जरी संप्रदायात जगभर गेला ना या सप्ताहाच्या माध्यमातनं, तर भारत पुन्हा रामराज्य होईल, महाराष्ट्र शिवराज्य होईल. ते माझं म्हटलं पाहिजे, ते गायक माझे आहेत, हे माझे आहेत, हे माझे आहेत, हे माझे आहेत, हे माझे आहेत, तुम्ही माझे आहेत, तुम्ही माझ्या आहेत, हे असं म्हटलं पाहिजे. तुम्ही म्हणलं पाहिजे हे माझे आहेत, ज्ञानोबा माझा. त्या काळातले संत एकामेकाला माझं म्हणण्या इतपत मनाने मोठे असावयाचे अंडरलाईन. हे ज्यांना कळलं नाही त्यांनाही धन्यवाद. मला यापेक्षा मराठी स्वच्छ नाही बोलता येत. विठ्ठल. हे हिमाचल प्रदेशचे साधू आहेत ना, मी त्यांना म्हणलं पाहिजे ते माझे आहेत. और उन्होंने भी बात करना चाहिए, महाराष्ट्र में गया था, कोई दंडी देखा, वो भी मेरा है. ही भूमिका पाहिजे. अरे अन्य पंथात अन्य धर्मात ते आता त्यांच्या नातलगाला आपलं म्हणतायत. आयडेंटिटी प्रूफ नाही, माझा आहे. हे आपल्याला शिकण्यासारखं आहे आत्ता येणाऱ्या काळात. जागेत ना, त्रिपुरा से लेके अमरावती तक विठाला विठाला. आता आपल्या लोकांना आपण आपलं म्हटलं पाहिजे. मी तर यापेक्षा पुढे जातो. आता वैदिकांनी सुद्धा तो त्या शाखेचा आहे, हा या शाखेचा आहे, तो त्या कुळातला आहे, तो त्या पंथातला आहे, हे वारकरी आहेत, ते इस्कॉनचे आहेत, ते प्रजापिता आहेत, ते स्वाध्याय आहेत, ते बैठकवाले आहेत, ते अमुक आहेत, ते तमुक आहेत, ते वारकरी आहेत, ते दत्तभक्त आहेत, हे हरिभक्त आहेत, ते कृष्ण भक्त आहेत. हे जे तुकडे तुकडे आहेत ना, हे बंद व्हायला हवेत. देवाची उपासना कोणत्याही करा, सर्व एक आहेत. सोपं उदाहरण देतो, तुमच्याकडनं टाळ्या घेतो. पूर्वी स्त्रिया काटवटीमध्ये पीठ घ्यायच्या कणिक तिंबायला, परातीत म्हणा स्वच्छ भाषेत कळण्यासाठी. पाणी ओतलं आणि ते तिंबलं.
तिंबल्यावर ते पीठ वेगळं वेगळं होऊ शकतं का? हा, नाही होत. तसं तुम्ही वैचारिक मंथन करायचं, सर्व पंथ एकत्रित कालवायचे आणि त्याची स्वादिष्ट पोळी खायची, पोट भरल्याशिवाय राहत नाही. भारत एक संघ नांदवायचा असेल आपल्याला, हिंदू राष्ट्र अपेक्षित असेल तर आपण आपल्यातल्या आपल्यात भेद नाही करायला पाहिजेत. आता उदाहरणार्थ माझं हे सगळं सोहळं ओळ परंपरा दंडी यती इथपर्यंत मान्य आहे, पण ज्यांना अनुग्रह दिला त्या लेकीन ते लेक आहेत, त्यांनी प्रेमाने घरी बोलवलं तर मी नाही म्हणायला पाहिजे मला वेळ नाही, जायचं त्यांच्या पाठीून प्रेमाने हात फिरवायचा, जगात ती ऊर्जा थोप. हे प्रेम मिळतं. ते म्हणतात ओ मेरा भांजा आहे, ओ मारा भाई आहे. आपल्याकडे ती अवस्था नाही. आपण आपल्या माणसाला दुरावा करतो. कीर्तन भजन केवळ बुक्का गंध माळा उपवास इथपर्यंत सीमित नाहीत. हे एक धर्म जागरण मंचाचं कामही आहे आणि या माध्यमातून समाज एकसंघ व्हायला पाहिजे. तरुणांना आपल्या तरुणीचं, तरुणाला आपल्या गावाचं, तरुणाला भारतीय संस्कृतीचं आणि तरुणांना हिंदू राष्ट्राचं संरक्षण करता आलं पाहिजे. ही महत्वाची, हेही महत्वाचं आहे. त्या काळातले संत एकामेकाला माझं म्हणायचे. ज्ञानोबा माझा, तुकोबाराय माझे, मीराई माझ्या, जणाई माझी, बहिणाई माझी, मुक्ताई माझी. हे माझं म्हणायला शिकलं पाहिजे आपण आता. हे माझ्या संप्रदायातले माझे एवढं म्हणायचं. आणि वारकरी संप्रदायात सगळ्या उपपंथांचा समावेश आहे. दुसरा प्रश्न, तुमच्या गावात नदी कोणती मला नाव सांगा, मी पहिल्यांदा आलोय. उमा. ती कोणत्या नदीला मिळते मोठ्या? गोदावरीला. गोदावरी कुठे जाते? राजमहेंद्रीला, गोदावरी जिल्ह्यात आंध्र प्रदेशात सागराला. मग तुम्ही उमा नदीचं पाणी ओळखून पुन्हा या गावात परत पाच एम एल आणू शकता काय? उत्तर मला द्या, बोला कोणीतरी. मी पाच हजार रुपये त्याच्या हातावर ठेवतो, जास्ती माझ्या आवाकात नाही. आता आले ते देतो लगेच. ते पाणी परत आणू शकता का तुम्ही? बोला तरुण, हात वर करून सांगा. हात नाही तुम्हाला? आणू शकतो का? नाही आणू शकत. का? ते गेलंय कुठे? सागराला. आता ऐका श्लोक, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार. नमस्कार कोणत्या देवाला करा? जातोय कुठं? केशवम प्रतिगच्छती. प्रति म्हणजे प्रति म्हणजे कडे, प्रति म्हणजे कडे, कुणाकडे? केशवाकडे. केशव कृष्णच, केशव विष्णूच, केशव रामच, केशव वामनच, केशव गणेशच.
नारायण देवीच, महादेवच, सूर्य चंद्रमाच, ब्रह्मा, भैरव, दत्त सर्व तेच, काही भेद नाही. आपल्या डोळ्यात भेद आहे, देवात भेद नाही. राज ग्रामीण लेवलच्या कार्यकर्त्यात एकामेका पक्षांचा मतदानापासून ते वागण्यापर्यंत मनात मतभेद आहे, पण ते कॅबिनेटला म्हणतात आता चहा पाण्याला आम्ही सगळे एकत्र होतो म्हणून. तुम्ही जागेत ना सगळेजण? आणि टीव्ही चॅनलला बातमी असती, उद्धवजी म्हणतात देवेंद्रजी माझे परम मित्र आहेत, गडकरी म्हणतात पवार साहेब माझे परम मित्र आहेत, विलासराव म्हणायचे गोपीनाथराव माझे परम मित्र आहेत. मग शत्रू कोण आहे मग? मग त्या लेव्हलला आपल्याला ते ज्ञान न झाल्यामुळं आपल्यात मारामाऱ्यात व्या विचाराची व्यापकता वाढवायला पाहिजे. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जसं भारत म्हणून आपण सर्वजण एक आहेत, तसं नारायण म्हणून सगळ्या देवता एकच. मी तुम्हाला सांगतोय, फक्त हलकासा स्वर. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इंद्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. शास्त्रीय पुरावा तुम्हाला प्रातः समय भी कीर्तन में मैंने बताया था आज बीड डिस्ट्रिक्ट में. आ ब्रह्मस्तंभ पर्यंतम सर्वम विष्णुमयम जगत. हे संपूर्ण जगत हरिमय. विठ्ठल जळी स्थळी भरला.
रिता ठाव नाही उरला, आत्म्या दृष्टीने पाहिला, विठ्ठलाची विठ्ठल, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आत्म्या दृष्टीने पाहिला, विठ्ठलची विठ्ठल.
भाऊ विठ्ठल देवते तीन देवता आल्या. वी विधाता म्हणजे ब्रह्मदेव आले की नाही? वी विधाता ब्रह्मदेव, ठ नीलकंठ महादेव, ल लक्ष्मीकांत विष्णू, हे तिन्ही एक वटले विठ्ठल. भांडण आपल्यात आहे.
त्यांनी उभं लावलं, यांनी आडवं लावलं. मग आपणच सुरू केलं. ज्याचा गंध आडवा आहे, आडवा तो भाडवा, हे आपण सुरू केलं. उभा ते शोभा, टिकला तो हुकला, हे आपण सुरू केलं. अरे तिलक कौन सा लगाया, भस्म कैसा लगाया, त्रिपुंड किस पदार्थ से लगाया, अरे कुछ लेना देना नहीं. भगवान परमात्मा आणि तत्वन संप्रदाय भजन यापेक्षा न्यार आहे. हरिहरा भेद नाही, नका करू वाद. मी शब्द उच्चारताना कसा म्हणतोय, हरिहरा भेद नाही नका करू वाद. नाही आम्ही विठ्ठलाचे भक्त आहेत, शंकराकडे जात नाहीत, नको जाऊ. पण त्याने त्याच्या डोक्यावर घेतलं हे तुला कळू दे, एवढंच ठेव फक्त. परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम किंवा विठोने श्री वाहिला देवराणा. समर्थ रामदास स्वामी महाराज. विठ्ठल. महाराज पुढे भागवतात सांगतीलच कृष्ण जन्म महोत्सवाला प्राकट्य. हा सांगतील म्हणालो ना मग मी, सांगतील. आणि कन्हैया अवतीर्ण झाली ही वार्ता सगळ्या जगात पसरली. कशी पसरली? षटकर्णो भिद्यते मंत्रः चतुष्कर्णो स्थिरो भवेत् द्विकर्णस्य मंत्रस्य ब्रह्माप्यंतम न गच्छति. दोन कानातली गोष्ट इनके लिए और मराठी नहीं बता सक, हिंदी में बताएंगे. द्विकर्णस्य मंत्रस्य, दोन कान की जो बात है वो ब्रह्मा भी न जाने, निर्माण करने वाला. अगर चार कान में वार्ता चली गई तो स्थिर होती है, छह कान में हो गई तो किसी को किसी का पता नहीं चलता, उसे प्रतिबंध नहीं कर सकते, खुली हो जाती पूरी दुनिया में. इसीलिए तो मोबाइल बहुत बढ़िया काम करता है. विठ्ठल. वार्ता पसरली, कन्हैया अवतीर्ण झाला. उद्याचा आनंद मी आत्ताच हिरावून घेत नाही तुमचा, तो त्यांना राखीव ठेवतो. आणि मग शंकराला कृष्ण स्वरूप पाहण्याची इच्छा झाली. काय आता हे कथेत सगळे भजन म्हणणारे लोक आहेत, मला हिंदी भजन काही कथेतले येत नाहीत, मी आपले वारकरी प्रमाण देतो पहिल्यापासून. मी वृंदावनला शिकलो नाही, हरिद्वारला शिकलो नाही, ऋषिकेशला शिकलो नाही. माझ्या या राहण्यावरनं लोकाला वाटतं बाबा ऋषिकेशचेत कैकी, ऋषी तिकडेत केस इकडे आहेत.
मैंने कि मैंने मराठी में इन लोगों को बता दिया, मैं ऋषिकेश में नहीं पढ़ा, ऋषि उधर है, केश इधर है, ऐसा ऋषिकेश है, बाकी क्या. मी जे शिकलो नाही, जिथे राहिलो नाही, ती नावं फुकट घेऊ कशी? विठ्ठल
विठ्ठलाय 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 विठ्ठलाय.
जोगिया जोगिया देखत नयन मो. जोगिया माने भगवान भोलेनाथ पाहण्यासाठी आले आणि निमित्त केलं की कन्हैयाचं दुखतंय तर औषध देणारा मी बाबा आहे. यशोदा म्हणाली, हे अपरिचित कहां से आया कुछ पता नहीं चलता, इसका ना कोई आइडेंटिटी प्रूफ है ना आधार कार्ड लिंक किया है. देखना चाहता है जरूर, लेकिन मैं नहीं छोड़ूंगी क्योंकि महिला कन्हैया तो बस अकेला ही ब्रह्म है, किसी को बताओ, बहुत दिन के बाद हुआ है. पण निमित्त झालं कन्हैया आतून मुद्दा म्हणून रडायला लागले. मग गवळणी म्हणल्या, अगं जर दाखवलं नाही तर पोट दुखून मरण्यापेक्षा नीट करणारा आलाय तर दे हातात. महाबाबा आतमध्ये जाताना जटा मुकुट आही मौर सवारा, कानन कुंडल पहिरे ब्याला, तन विभूती पटके हरिछाला. ते स्वरूप रसिक संतांनी वर्णन केलं. जोगिया देखत नयन मो आतमध्ये गेले आणि आपलं नीट नेटक यथार्थ स्वरूप दाखवलं. भोले बाबा कन्हैयाला म्हणाले, बास तुम्हाला भेटण्याची इच्छा होती. आणि कन्हैयाने पण भोले बाबांना सादरपूर्वक प्रेमालिंगन दिलं. माझा विषय संपला. देव देवात, पंथात, मठात, मंदिरात कृपया भेट ठेवू नका. ते सगळे एक आहेत, मधीच आपलं जळगाव होण्यात काय मजा आहे मला सांगा. ते सगळे जर वर एक आहेत, आपलं जळगाव का व्हावं मधीच विनाकारण? आपल्यातल्या आपल्यात बदल केला पाहिजे. आजचा अभंग भूपाळी काकडारती प्रकरणातला आहे.